अलीकडंच एका मसाल्याच्या पेटंटसाठी भारताला कायदेशीर लढाई लढावी लागली. अर्थातच ती भारतानं जिंकली. भारत जिंकणारच होता, कारण त्या मसाल्याच्या प्राचीन परंपरेला नवसंशोधनच काय कुणीच आव्हान देऊ शकणार नव्हतं. असं असलं तरी या लढाईसाठी पुराव्यांची आवश्यकता होती. मौखिक परंपरेतून सर्वमान्य झालेल्या मसाल्याच्या गुणधर्माबद्दल माहिती मिळवून ती लिखित स्वरूपात सादर करणं सोपं नव्हतं. मात्र भारतीय वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेनं अमेरिकेला आव्हान दिलं. प्राचीन काळी या मसाल्याचे गुणधर्म उर्दू, पाली, संस्कृत, हिंदी या अनेक भाषांमध्ये लिहिले होते. त्यातील 32 संदर्भ, खूप मेहनतीनं मिळवलेला एक प्राचीन लेख, शिवाय इंडियन मेडिकल असोसिएशननं 1953 साली याच्या औषधी गुणांवर प्रसिद्ध केलेला एक लेख असे अनेक पुरावे अमेरिकन पेटंट कार्यालयात सादर केले. ठोस असं लिखित काही नाही म्हणून ज्ञान पळवून त्यावर अमेरिका हक्क गाजवू शकत नाही. या लढ्याला सडेतोड उत्तर दिलं ते भारतातील ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी. एका मुलाखतीत डॉक्टर रघुनाथ माशेलकर म्हणाले, आम्ही संस्कृत, पाली, उर्दू अशा अनेक भाषांमधले उतारे अनुवादित करून त्यांचा अभ्यास केला. हे नियमांनी खेळण्याचं युद्ध होतं. त्या देशांना त्यांचेच नियम पाळून हरवायचं होतं. नमस्कार, मी श्रावणी चरणकर. आपण पाहताय Satyavedh. तुम्हाला लक्षात आलंच असेल, हा मसाला म्हणजे जिला भारतीय केशर म्हणूनही ओळखलं जातं, ती रंगानं पिवळी धमक अशी चमकदार हळद. ती फक्त एक सामान्य मसाला नाही, धार्मिक समारंभात तिचं अनन्यसाधारण महत्व आहे. अध्यात्मात शुद्धीकरणासाठी आणि देवादिकांसाठी समर्पित असते. विवाह सोहळ्यात ती करवलीसारखी सगळीकडे मिरवत असते. स्वयंपाकघरात पदार्थांची सौंदर्य राणी असते. हळद त्वचेचा तजेला टिकवणारी तेजस्विनी आहे. सौंदर्य प्रसाधनात लोकप्रिय आहे. ती घराघरातील रुग्णांची सेवक आहे. आजारांच्या लढाईत आजीबाईच्या बटव्यात हमखास सापडणारा योद्धा आहे. तिला आयुर्वेदिक साहित्यात 100हून अधिक संज्ञांचा मान आहे, ज्यात रोगांवर विजय मिळवणारी जयंती आहे. चंद्रप्रकाशासारखी सुंदर मातृमणिक आहे. आशिया खंडातील प्रवासासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मार्को पोलाला हळदीचा तेजस्वी रंग आणि अद्वितीय चव पाहून आश्चर्य वाटलं होतं. या मसाल्याकडं तो आकर्षित झाला होता.
त्यानं त्याच्या प्रवासाच्या नोंदीमध्ये हळदीचा उल्लेख केला. तो म्हणतो, अशी एक भाजी देखील आहे ज्यामध्ये खऱ्या केशराचे सर्व गुणधर्म आहेत, तसेच वास आणि रंग देखील आहे, परंतु तरीही ती खरोखर केशर नाही. हळदीचा इतिहास वैदिक संस्कृतीपासून जवळजवळ 4000 वर्षांपूर्वीपासूनच आहे. इसवी सन पूर्व 2600 ते 2200 काळातील फरमानामध्ये आणि इस्रायलमधील मेगिद्दो येथील एका व्यापाऱ्याच्या थडग्यात इसवी सन पूर्व दुसऱ्या सहस्राब्दीत हळद आढळली होती. 1747 साली प्रकाशित स्वयंपाक कृतीवर आधारित हन्ना ग्लासेस यांच्या The Art of Cookery Made and Easy या पुस्तकात हळदीचा प्रामुख्यानं उल्लेख आहे. हन्ना यात हळदीपासून बनवलेल्या पदार्थांची कृती सांगते. हळदीला वेगवेगळ्या संस्कृतीत, देशात विविध नावांनी ओळखलं जातं. उत्तर भारतात तिला हळदी म्हणतात. हा शब्द संस्कृत हरिद्रापासून आलाय. दक्षिण भागात तिला मंजल असं नाव आहे. हा शब्द प्राचीन तमिळ साहित्यातून आलाय. फ्रेंचमध्ये तिची टेरेमाइट अशी ओळख आहे. अनेक भाषांमध्ये तिला फक्त पिवळे मूळ असं म्हणतात. अनेक संस्कृतींमध्ये तिचं नाव लॅटिन शब्द कुरकुमा यावर आधारित आहे. संस्कृतमध्ये हळदीला जवळजवळ 53 नाव आहेत. दक्षिण भारतातील तमिळनाडू राज्यातील इरोड हे शहर हळदीचं जगातील सर्वात मोठं उत्पादक आणि सर्वात महत्वाचं व्यापारी केंद्र आहे. या बाबतीत या शहराचा पहिला क्रमांक लागतो. हळद गुणवत्तेबाबत महाराष्ट्रातील सांगली शहराचा प्रथम क्रमांक लागतो. सांगली उत्पादन आणि व्यापाराबाबत दुसऱ्या क्रमांकावर आहे. सांगलीची हळद नावानं तिला भौगोलिक नामांकन प्राप्त झालंय. सांगलीला हळदीचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. हळद पदार्थांना रंग, चव, सुगंध देते. स्वयंपाकघरात नैसर्गिक रंग म्हणूनही वापरली जाते. हळदीचा चहा, हळदीचं दूध आरोग्य सुधारण्यासाठी घेतलं जातं. हळद नैसर्गिक जंतुनाशक आहे. जखमांना लवकर बरं करते. त्वचा संसर्गात हळदीचा लेप लावला जातो. अपचनात हळद कामी येते. सर्दी, खोकला, घशाची खवखव यासाठी हळद उपयुक्त ठरते. चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग कमी करते. सुरकुत्या कमी करण्यास मदत करते. लहानांच्या पोटदुखीपासून मोठ्यांच्या सांधेदुखीपर्यंत हळद रखवालदारासारखं काम करते. अशी ही एकरंगी, एकमेव, अद्वितीय हळद. सांगली शहराच्या बाजारात जेव्हा हळदीच्या ढिगाऱ्यांचा नजारा नदीच्या प्रवाहासारखा भासत असतो, तेव्हा डोळ्यांना शांतता आणि मनाला तृप्तता लाभते.
हळदीच्या कंदात दडलेला तेजस्वी रंग म्हणजे पिवळ्या रंगानं निसर्गाला चमकवणारी सोनेरी देणगी असंच म्हणावं लागेल. हा विषय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Satyavedh चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.